सो स्टुडंट, 10th standard किंवा कुठल्याही स्टँडर्डचे विद्यार्थी असाल, elimination method तुम्हाला जर समजून घ्यायची असेल तर दोन्ही तुम्हाला जे equation दिलेलं आहे ते व्यवस्थित बघा. अरे इथे 5m आहे, इथे m आहे, इथे m आहे. मग आपण काय करू शकतो, ह्या equation ला 5ने मल्टिप्लाय केलं, समजा आपण याला 5ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला equation काय मिळणार, 5 into m 5m minus 5 into c 5 6 into 5 6 5 जा 30n is equal to 7 5 जा 35 मायनस 35. आणि मग काय करणार, हे equation एकाखाली एक लिहा तुम्ही, हे जे दोघंही equation आहे एकाखाली एक लिहा. लिहिल्यानंतर बघा काय करता येईल, याचं प्लस करता येईल का मायनस करता येईल. प्लस केलं तर 5 5 10 m येणार आहे, मग आपल्याला मायनस करावं लागेल. मायनस केल्यानंतर चिन्ह बदलून घ्या, पटापट चिन्ह बदलून घ्या. ओके, मग प्लस 5m minus 5m elimination मेथडने काय झाला, कॅन्सल झाला. आणि प्लस 30 आणि प्लस 30 मधून 3 गेले, तुमचे किती उरले, तुमचे इथे मायनस 27 एन उरलेले आहे. आणि मायनस 35 मायनस 19 काय झाली, आपण इथे ॲडिशन केली, 3 प्लस 1 4 प्लस 1 5 54 आणि 54 इथे मायनस साईन आला, मायनस मायनस कॅन्सल, एनची व्हॅल्यू काय आली 54 divided by 27. So 27 1 जा 27 2 जा, so n is equal to 2 आलेले आहे. आता ही व्हॅल्यू टाकू आपण ह्या equation मध्ये, कशामध्ये n is equal to 2 टाकूया ह्या equation मध्ये. ह्या equation मध्ये टाकल्यानंतर फटाफट तुम्हाला काय मिळणार आहे, फटाफट काय मिळणार आहे, m ची व्हॅल्यू मिळणार आहे. टाका चला पटापट. ह्या m च्या ऐवजी आपल्याला काय करायचंय बघा, इथे m minus 6n is equal to minus 7. चला चला चला, m is equal to c, n च्या ऐवजी आपण टाकलं 2 is equal to minus 7. So m minus 6 2 जा minus 12 is equal to minus 7. Therefore m is equal to minus 7, हा प्लस 12 मायनस 12 होता, इकडे जाताना plus 12. Okay okay, so m is equal to, m is equal to काय झाले तुमचे 5 5 आलं की नाही. Solution of the equation by the elimination मेथडने. सगळ्यात पहिले काय करायचं, हे दोघं सेम करून घ्यायचे मल्टिप्लाय करून आणि मग इलिमिनेट करायचं elimination मेथडने.